या दवाखान्यामध्ये 1.5 कोटी रुपये खर्च करण्यात आलेला आहे आणि आपण एवढी मोठी इमारत पाहतोय आणि हा फक्त इतकाच दवाखाना आहे. या दवाखान्यासाठी ना इथं नर्स उपलब्ध आहे, ना डॉक्टर उपलब्ध आहे. अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री होते, त्या माजी मुख्यमंत्र्यांचा हा मतदारसंघ आहे, त्याची ही दयनीय अवस्था आहे. ना दवाखाना उपलब्ध आहे, ना औषधी उपलब्ध आहे. हे बघा, 1.5 कोटीच्या दवाखान्यामध्ये एवढे औषधी आहेत उपलब्ध, बाकी सगळा दवाखाना जनावरं बांधण्याच्या लायकीचा झालेला आहे. जनतेचा पैसा हा यांनी लुटून खाल्लेला आहे. टक्केवारी गुत्तेदार आणि माजी मुख्यमंत्री यांच्या संगनमतानं इथं टक्केवारी त्यांनी खाल्लेली आहे आणि अशा पद्धतीनं खेळ चाललेला आहे. बघा, मोजून इथं 15 ते 20 बाटल्या आहेत फक्त, ते पण कशाच्या यातल्या एक एक महिन्यामध्ये. आता ही जी बॉटल आहे ती एक महिन्यामध्ये, पुढच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये एक्सपायर होणार आहे. अशा प्रकारच्या 20-25 बाटला घेऊन ही 1.5 कोटीची इमारत चालणार आहे का, याकडे कुणाचंही लक्ष नाही आहे. आणि या मतदारसंघाचे आमदार लोकांना वाऱ्यावरती सोडून भाजपमध्ये निघून गेलेले आहेत. त्यामुळं ही 1.5 कोटीची इमारत आहे आणि यामध्ये फक्त गुत्तेदारांचं आणि माजी मुख्यमंत्र्यांचं मिलीभगत करून टक्केवारी खाण्याचं काम कदाचित त्यांनी केलं असेल, पण ना इथं डॉक्टर येतोय ना गोळ्या औषध उपलब्ध आहेत. बाकीचं बाहेर.